श्रोते हो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज शनिवार आणि आपण ऐकणार आहात या आठवड्यात स्टोरीटेलवर स्पेशल काय आहे आणि खरोखर स्पेशल ह्या शब्दाला का महत्त्व आहे हे आज तुम्हाला आमच्या गप्पा जेव्हा सुरू होतील तेव्हा नक्कीच लक्षात येणार आहे. आणि त्यासाठी माझ्यासोबत गप्पा मारणार आहेत प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार. तू म्हणालास ते खरं आहे की हा आठवडा खरोखर स्टोरीटेलच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाचा आहे आणि विशेषतः ज्यांना ऑडिओ बुक्स आवडतात, ऐकायला आवडतं, त्यांच्यासाठी तर तो अधिक महत्त्वाचा आहे. कारण रविवारी एक खास प्रोग्रॅम,
रविवारी म्हणजे उद्या.
रविवारी म्हणजे उद्याच, तर उद्या सकाळी 7:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत ऐकणाऱ्या प्रत्येकाला भरपूर मेजवानी मिळणार आहे. असा एक छान कार्यक्रम ऐकू आनंदे असा आपण एक दिवसभर तो साजरा करतोय. त्यामुळे स्टोरीटेल हे ऐकू आनंदे दिन या रविवारी 17 तारखेला साजरा करणार आहे आणि तोही होतोय ऑनलाईन.
वा.
म्हणजे आपलं स्टोरीटेल मराठीचं ऑनलाईन यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती हा प्रोग्राम हा म्हणजे प्रसारित होणार आहे सकाळी 7:30 पासून. वेगवेगळे सेशन्स आहेत आणि दिवसभर असणार आहे आणि खूप मोठे मोठे मान्यवर लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. तर त्या सगळ्याबद्दल मी माहिती देतोच, पण त्याआधी आपण या आठवड्यातला एक छोटासा आढावा घेऊया की या आठवड्यात नेमकं काय घडणार आहे आणि त्यानंतर फक्त ऐकू आनंदेबद्दल बोलूया. चालेल?
येस येस, आनंदाने चालेल.
<laughs> तर आता आपण नेहमीप्रमाणे दर आठवड्यामध्ये जी वेगवेगळी पुस्तकं रिलीज करतो आहोत, प्रकाशित करतो आहोत, त्याच्यामध्ये आपण गेले काही महिने हे दर आठवड्याला शास्त्रज्ञांबद्दलची आणि जगातल्या जिनियसबद्दलची माहिती देतो आहोत. अच्युत गोडबोले आणि दीपा देशमुख यांनी लिहिलेली. त्यात तंत्रज्ञ जिनियसमध्ये जगातले सगळ्यात श्रीमंत म्हणून गणले जाणारे जेफ बेझॉस, जे आता गेल्याच आठवड्यामध्ये त्यांची जागा एलॉन मस्कने घेतली अशी बातमी होती. तर अमेझॉनचे हे प्रवर्तक जेफ बेझॉस बद्दल तुम्हाला नक्की ऐकायला आवडेल. त्यानंतर आपण बाबासाहेब पुरंदरे यांची व्याख्यानमाला शिवचरित्र कथन हे दर आठवड्याला करतो आहोत आणि त्यामध्ये या आठवड्यात आहे लाल महालावर छापा, शाहिस्ते खानाची बोटं तोडली. हा शिवाजी महाराजांच्या जीवनामधला एक अतिशय म्हणजे थरारक असं म्हणता येईल की एवढ्या मोठ्या मुघलांच्या तळावरती घुसून तिथे जाऊन शाहिस्ते खानावरतीच घाला घालायचा, याच्यामुळे संपूर्ण फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर औरंगजेबाच्या संपूर्ण
Sample complete. Ready to continue?